खापा शहरातील जलशुद्धीकरण संयंत्राच्या दुरुस्तीच्या कामास सुरुवात, नगर प्रशासनाने घेतली दखल. खापा नगरवासियांना मिळणार शुद्ध थंड पाणी. सावनेर शहरातील नागरिकांना शुद्ध व थंड पाणी मिळावे या उद्देशाने खापा नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं चार ते पाच वर्षापूर्वी शहरात विविध ठिकाणी जलशुद्धीकरण संयंत्र बसवण्यात आले. पण हे जलशुद्धीकरण संयंत्र देखभाल अभावी काही महिन्यातच बंद पडले होते. याबाबत Garja Maharashtra twenty four न्यूजने शुक्रवारला जलशुद्धीकरण संयंत्र दुरुस्तीच्या प्रतीक्षेत असून याकडे नगर प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याबाबत न्यूज प्रकाशित केली होती. आपल्या चॅनलवरती बातमी येताच या बातमीची दखल घेत खापा नगर परिषदचे प्रभारी मुख्याधिकारी अतुल पंत यांनी त्वरित शहरातील सर्व बंद पडलेल्या जलशुद्धीकरण संयंत्राच्या दुरुस्तीच्या कामास सुरुवात केली. शहरात लावलेल्या जलशुद्धीकरण संयंत्राच्या दुरुस्तीची जबाबदारी नगर परिषदेची असताना मात्र नगर प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होते. बंद पडलेल्या जलशुद्धीकरण संयंत्राची त्वरित दुरुस्ती करून जनतेला शुद्ध व थंड पाणी उपलब्ध करून देण्यात यावं अशी मागणी खापा नगरवासियांकडून वारंवार होते आहे. लाखो रुपये खर्च करून शहरातील विविध भागात चार जलशुद्धीकरण संयंत्र उभारण्यात आले, पण ते देखील अभावी बंद पडले असल्यानं नागरिकांना उन्हाळ्याच्या दिवसात या जलशुद्धीकरण संयंत्राचा काहीच उपयोग होताना दिसून येत नव्हता. जलशुद्धीकरण संयंत्राची त्वरित दुरुस्ती करून जलशुद्धीकरण संयंत्र सुरू करण्याची मागणी शहरातील नागरिक करत असताना नागरिकांच्या समस्या लक्षात घेत जाणीवपूर्वक Garja Maharashtra twenty four news चॅनलने जनतेच्या समस्या मांडत बातमी प्रकाशित केली. नगर परिषदेचे मुख्याधिकारी अतुल पंत यांनी या बाबीची गंभीर दखल घेऊन त्वरित शहरातील सर्व जलशुद्धीकरण संयंत्राच्या दुरुस्तीच्या कामास तात्काळ सुरुवात केली. आता लवकरच शहरातील जलशुद्धीकरण संयंत्र सुरू होणार असल्यानं शहरातील जनतेला थंड व शीतल पाणी मिळणार आहे. नगर परिषदचे प्रभारी मुख्याधिकारी अतुल पंत यांनी घेतलेल्या तात्काळ निर्णयाचे खापा नगरवासियांकडून सर्वत्र कौतुक होते आहे. जलशुद्धीकरण संयंत्राच्या दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले असून दुरुस्तीचे काम पूर्ण होताच लवकरच शहरातील जलशुद्धीकरण संयंत्र सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती खापा नगरपालिकेचे प्रभारी मुख्याधिकारी अतुल पंत यांनी दिली आहे. Garja Maharashtra twenty four news करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.